सोबत लिहिलं दोघांच्या
हे प्रज्ञा.
बदलापूरच्या महिला पत्रकाराला न्याय मिळालाच पाहिजे.
गुन्हा दाखल झालाच पाहिजे.
पोलिसांवर दडपशाही कुणाची?
हात वर करा ना यार.
वामन म्हात्रेवर गुन्हा दाखल झालाच पाहिजे. वामन म्हात्रेवर गुन्हा दाखल झालाच पाहिजे. पत्रकार एकजुटीचा, पत्रकार एकजुटीचा. वामन म्हात्रे हाय हाय, वामन म्हात्रे हाय हाय, वामन म्हात्रे हाय हाय.
राजा उधर जाना, उधर उधर खड़ रहे.
म्हात्रे हाय हाय, वामन म्हात्रे हाय हाय.
काल बदलापूरमध्ये घटना झालेली आहे. या घटनेनंतर
ठाण्यातील पत्रकारांच्या
वतीने वामन म्हात्रे यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात यावा या मागणीसाठी आपण बघू शकता
या घटनेचा निषेध करण्यात येत आहे.
पत्रकार जिल्हाधिकारी कार्यालयाबाहेर निदर्शनं करत आहेत.
ठाण्यातील सर्व पत्रकार एकत्र येऊन आज
वामन म्हात्रे हाय हाय, वामन म्हात्रे हाय हाय.
शिंदे गटाचे वामन म्हात्रे आहेत ते त्यांच्या विरोधात हे आंदोलन करण्यात येत आहे.
ठाणे शहर दैनिक पत्रकार संघाच्या वतीने आपण बघू शकता की ठाणे जिल्हाधिकारी कार्यालयाबाहेर सर्व पत्रकार आहेत ते निदर्शनं करत आहेत. पत्रकार संघाचे अध्यक्ष आनंद कांबळे यांच्या मार्गदर्शनाखाली.
एकजुटीचा पत्रकार संघाचा नीम का पत्ता कड़वा है, नीम का पत्ता कड़वा है. पत्रकार एकजुटीचा.
जोरात बोल.
बदलापूरची जी घटना आहे, सगळ्यात पहिले ज्या दोन बालिकांवर अत्याचार झालेला आहे ती घटना अतिशय निषेधार्ह आहे आणि त्या बालिकांना न्याय मागण्यासाठी आपलं कर्तव्य बजावणाऱ्या महिला पत्रकाराला सुद्धा अतिशय अश्लील आणि अवमानास्पद असं वक्तव्य एका सत्ताधारी पक्षाच्या नेत्याने करावं, ही खरंच लोकशाहीचा अपमान करणारी घटना आहे. त्यामुळे मला असं वाटतं की बदलापूरच्या ज्या सकाळच्या प्रतिनिधी आहेत मोहिनी जाधव ह्या त्या घटनेचा पाठपुरावा करत होत्या, त्यावेळेला त्यांना हे असं सगळं त्यांच्यावर हा प्रसंग म्हणजे ही घटना त्यांच्या बाबतीत घडलेली आहे. या घटनेचा समस्त महिला पत्रकार आणि ठाणे शहर दैनिक पत्रकार संघाच्या वतीने मी निषेध करते आणि संबंधित जे आहे ज्याला सरकार पाठीशी घालत आहे त्या वामन म्हात्रेंवर कडक कारवाई करावी अशी माझी आमच्या सगळ्या महिला पत्रकारांची आणि ठाणे शहर दैनिक पत्रकार संघाची मागणी आहे.
कुठलीही महिला असली ती आपली माय भगिनी असते, तिच्याबद्दल कोणीही अपशब्द वापरू नये. हे वामन म्हात्रे आहेत बदलापूरचे, हे माजी नगराध्यक्ष आहेत, तिथले प्रतिष्ठित व्यक्ती आहेत, राजकीय पक्षाच्या संबंधित आहेत. त्यांनी आमची जी महिला भगिनी वृत्त संकलन करत होती तिला त्यांनी अशा भाषेमध्ये वर्तन केलं, अशा भाषेमध्ये तिला ते बोललेत, तर ती भाषा मी इथे वापरू शकत नाही. अशा ह्या वामन म्हात्रेच्या विरोधात पोलिसांनी आणि पोलीस गुन्हा देखील दाखल करत नाही. आता 24 तास उलटून गेले तरी पोलीस गुन्हा दाखल करत नाही. त्यांच्यावरती गुन्हा दाखल करावा, त्यांना अटक करावं या मागणीकरता आमच्या ठाणे शहर दैनिक पत्रकार संघातर्फे तमाम पत्रकार जिल्ह्यातल्या, राज्यातल्या, मुंबईतल्या सर्व पत्रकारांचं एक आम्ही छोटंसं नेतृत्व म्हणून याच्यावरती गुन्हा दाखल करावा अशी आम्ही कळकळीची विनंती मुख्यमंत्री शिंदे साहेबांना करतो. शिंदे साहेब हे सर्वसामान्यांचे मुख्यमंत्री आहेत. ही जी महिला पत्रकार आहे ती पण सर्वसामान्य आहे, तिला न्याय देण्याकरता त्यांनी भाऊ म्हणून तिचे कर्तव्य करावं अशी मी त्यांना विनंती करतो.